सोलापूरमधील मोदी परिसर आणि त्यात ठळक उठून दिसणारं नाव म्हणजे वळसकर हॉस्पिटल. शुक्रवारच्या रात्री हे हॉस्पिटल नेहमीसारखं नव्हतं. तिथे होती प्रचंड गर्दी. पेशंट नव्हते, नातेवाईकही नव्हते. होते फक्त लोक भरल्या डोळ्यांनी आत येणारे आणि हादरून बाहेर जाणारे. कारण होतं हँड्स ऑफ गॉड म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर शिरीष वळसकर, जे हजारो रुग्णांना मृत्यूच्या जबड्यातून परत आणत होते. त्यांनीच त्या हॉस्पिटलमध्ये आपला शेवटचा श्वास घेतला आणि धक्का म्हणजे त्यांनी स्वतःच्या हाताने आपला आयुष्याचा शेवट केला. पण का? शिरीष वळसकर कोण होते आणि इतकं प्रचंड टोकाचं पाऊल उचलण्यामागचं नेमकं कारण काय? नमस्कार, मी राकेश, आपण पाहतात Maharashtra Live. डॉक्टर शिरीष वळसकर हे केवळ सोलापुरातील नाही तर जगभरातून रुग्णांना उपचार देणारे न्यूरोफिजिशियन होते. त्यांचे हॉस्पिटल वळसकर हॉस्पिटल म्हणजे सोलापुरातलं श्रद्धास्थानच होय. पण शुक्रवारी संध्याकाळी ते रोजच्या सारखं राऊंड घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले. रुग्णांची चौकशी केली. संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास ते घरीही परतले. त्यांची मुलगी घरी आली होती, त्यामुळे घरात गप्पा सुरू होत्या. साधारण आठ वाजून पाच मिनिटांनी ते बाथरूममध्ये गेले आणि काही मिनिटात दोन आवाज आले. त्यानंतर बायको आणि मुलगी धावत बाथरूमकडे गेल्या तर तिथे काय दिसले? डॉक्टर वळसकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. गोळी डोक्यातून आरपार गेली होती. त्यांना तात्काळ त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. पावणे नऊच्या सुमारास ते हॉस्पिटलमध्ये पोहोचले. आठ ते दहा डॉक्टर त्यांच्या उपचार करत होते. त्यात त्यांचा मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून डॉक्टर सोनाली वळसकर सुद्धा होते. पण डॉक्टर शिरीष यांचा जीव वाचवणं शक्य झालं नाही. रात्री पावणे अकराच्या सुमारास त्यांना मृत घोषित करण्यात आले. या सर्व घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. बाथरूममध्ये रक्त, एक छोटे पिस्तूल आणि दोन गोळ्यांचे पुंगे देखील सापडले. एक गोळी डोक्यातून आरपार गेली होती तर दुसरी भिंतीवर आदळली होती. त्यांचा मोबाईलही जप्त करण्यात आला आहे. जेव्हा त्यांना मृत घोषित करण्यात आलं तेव्हा त्यांची बायको डॉक्टर उमा वळसकर यांना बाहेर येण्यास सांगितलं, पण त्यांनी सांगितलं, जोवर शिरीष आत आहे मी तिथेच थांबेन. भाऊ सतीश वळसकर, जे स्वतःही डॉक्टर आहेत, व्हीलचेअरवर येऊन शेवटचा निरोप त्यांनी घेतला आणि हॉस्पिटलमधील गर्दी सगळ्यांचेच डोळे पाणावले. कारण म्हणजे फक्त एक डॉक्टर गेला नाही तर सोलापूरच्या काळजातलं एक नाव हरपलं होतं. डॉक्टर शिरीष यांचे वडील प गो वळसकर हे देखील नामवंत डॉक्टर होते. वारसा चालवताना शिरीषजींनी न्यूरोफिजिशियन होण्याचा निर्णय घेतला होता. त्या काळात जवळपास पस्तीस वर्षापूर्वी सोलापूर आणि आसपासच्या एकमेव न्यूरो एक्सपर्ट म्हणजे वळसकरच. जुन्या पोस्ट ऑफिसच्या शेजारी झालेली सुरुवात एका अत्याधुनिक हॉस्पिटलपर्यंत नेला. M R I, C T scan, central monitoring. जेव्हा लोकांना पुणे मुंबईला जावं लागायचं तेव्हा वळसकरांनी सोलापुरातच ही सेवा पुरवली. त्यांचं शिक्षण म्हणजे M B B S, M D, M R C P, Solapur Shivaji Vidyapeeth आणि London royal college of फिजिशियनपर्यंत शिक्षण. तरी ते सोलापुरातच थांबले.
त्यांना चार भाषा येत होत्या, ज्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश आणि कन्नड देखील समाविष्ट होती. रुग्णांवर जीव ओतून उपचार करणारा हा डॉक्टर हॉस्पिटलमध्ये कधी कधी झोपेशिवाय दोन दोन दिवसही थांबायचा. त्यांची अजून एक वेगळी ओळखही होती, ती म्हणजे वैमानिक. हो, ते विमान उडवायचे. डबल इंजिन असलेलं डायमंड प्लेन त्यांनी स्वतः घेतलं होतं. स्वप्न होतं जग फिरायचं. ते जवळ आलंही होतं, पण मृत्यू त्याच्या आधीच आला. आता प्रश्न पडतोय, हे सर्व का घडलं? पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे की कौटुंबिक वाद असावा. पण कोणता वाद? हा वाद एवढ्या टोकाला का गेला? डॉक्टर खिशात पिस्तूल घेऊन का फिरत होते? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण उत्तर नक्कीच मिळायला हवे. कारण हँड्स ऑफ गॉड म्हणवल्या जाणाऱ्या डॉक्टरने आपल्याच हाताने आयुष्य संपवणं ही काही सोपी गोष्ट नाही. ही गोष्ट मनात दुखण्यासारखी आहे. कारण ज्या डॉक्टरने हजारो लोकांचे प्राण वाचवले, त्यांनी स्वतःच प्राण घेणं हे काही योग्य वाटत नाही. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबाबतीत आपलं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Maharashtra Liveला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.